मीरा रोडच्या मराठी द्वेष्ट्यांना मनसेनं मोर्चानंच उत्तर दिलं. मात्र हा मोर्चा काढण्यासाठी त्यांना अनेक अडथळ्यांची शर्यत पार करावी लागली. व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला त्या मार्गावर परवानगी द्यायला पोलिसांनी नकार दिला. त्यामुळे maharashtra त मराठीसाठी मोर्चा काढू दिला जात नाही असं चित्र एकीकडे उभं राहिलं. एकीकडे मनसेला संघर्ष वाढवायचा होता हे कारण दिलं गेलं, तर दुसरीकडे परवानगी न देऊन सरकारला बदनाम करायचा हेतू होता का हे तपासून पाहिलं जात आहे. सगळा प्रकार आहे का याचा आढावा घेणारा हा पुढचा स्पेशल रिपोर्ट.
मीरा रोडच्या एका दुकानदाराला मराठी बोलायला मनसैनिकांनी जबरदस्ती केली आणि नंतर मारहाण केली असा आरोप केला जातोय. तर jodhpur sweets च्या या व्यापाऱ्यानं मराठी विरोधात उर्मटपणे मुजोरीची भाषा केली असं मनसेचं म्हणणं आहे. हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला.
मैंने उनको यही बोला कि हमारा मीरा भाईंदर का पूरा व्यापारी मंडल और जितने भी व्यापारी हैं वो अभी आगे है, हम मैं उनके पीछे है और मोर्चा तो निकलेगा ही. उसके बाद में फिर बाद में उन्होंने ऐसा प्रस्ताव रखा कि ये काम करो, मोर्चा आप निकालो, लेकिन ये काम को हमको उधर बुला दो, हम जितने भी चैनल है चैनल वालों के सामने और हम लोग आके हम माफी मांग लेंगे और जो भी रहेगा हमारा प्रस्ताव उधर रखेंगे.
मनसे ने ऐसा कहा था कि हम चैनल वालों के साथ आप मोर्चा निकालेंगे तो आप माफी मांगेंगे, वो मनसे वाले.
मनसे वाला साहब ने दोनों ने बोला कि एक काम करो, हमको उधर बुला दो और हम तुम्हारे समाज के साथ में जो मीरा भाईंदर के व्यापारियों के साथ सामने हम लोग है ना सॉरी जो भी मांग लेंगे और उधर हम लोग आगे हमारा बात रखेंगे.
मनसेच्या मारहाणी विरोधात सगळे व्यापारी, सगळे अमराठी एक झाले. व्यापाऱ्यांनी तीन तारखेला तिकडच्या भागात कडकडीत बंद पाळला आणि मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढत शक्ती प्रदर्शन केलं. या मोर्चाला भाजपचा सक्रिय पाठिंबा होता असा आरोप मनसेनं केला.
इतिहास बघितलं तर प्रत्येक पक्ष, प्रत्येक समाज, वेगवेगळे लोक मोर्चा हे काढतच असतात आणि शांततेत मोर्चे होतात, त्याच्यात कधी काय पोलीस अशी भूमिका घेत नाही. परंतु ज्यावेळी हे पोलिसांना समजतो की ह्या मोर्चाचा उद्देश वेगळा आहे किंवा काहीतरी लोक ह्यामध्ये जाणून बुजून प्रयत्न करतील तणाव निर्माण करायचं, म्हणून पोलिसांचे योग्य वाटलं ते कॉग्निजेबल स्टेप तरी घेतलं. उदाहरण सांगायचं की या समजा काहीतरी घडलं, दोषी कोणी असेल, मराठी असेल किंवा मराठी, आणि काय घडलं मग त्याला तुम्ही परत सरकारलाच विचारणार.
त्या मोर्चाला आठ तारखेला उत्तर देणार हे मनसेच्या avinash jadhav यांनी जाहीर केलं. त्याला मराठी एकीकरण समितीनं पाठिंबा दिला आणि तणाव वाढू लागला. पोलिसांनी मोर्चाला परवानगी नाकारली. मीरा भाईंदर शहरातील मोर्चाचे सर्व फलक उतरवण्यात आले. मनसैनिकांना आणि ठाकरेंच्या शिवसैनिकांना नोटिसा पाठवण्यात आल्या.
ज्या वेळेला एखादं आंदोलन होतं त्यावेळेला पोलीस प्रशासन त्यांचं काम करतं, बरोबर आहे. सो पोलिसांना त्यांचं काम करू द्या, आम्ही आमचं काम करू.
नोटिसांना घाबर आम्ही मी मगाशी म्हटलं तसं आम्ही भाषेला, मराठीला आमची आई मानतो आणि ज्या वेळेला आमच्या भाषेवर येतं, आमच्या आईवर येतं, त्यावेळेला आम्ही नोटिसांना घाबरत नाही.
या शहरामध्ये परप्रांतीचे अनेक मोर्चे निघाले, एकत्र जमाव निघाला, परंतु कोणतीही कारवाई झाली नाही. कधी त्यांना नोटीस दिली नाही, कधी त्यांच्या घरी पोलीस गेले नाही. परंतु आमच्या अनेक सहकारी शिलेदारांना, सामान्य मराठी माणसांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवलेलं आहे, त्यांना घरून उचलून घेऊन गेलेले आहेत. मराठी राज्यामध्ये मराठीसाठी आंदोलन करणं हेच दुर्दैव आहे, परंतु ते देखील आम्ही मराठी माणसं एकत्र येतोय, एकजूट होतोय, त्यामध्ये इतकी अडचण काय आहे कोणाला?
ज्या मार्गावरून व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला होता त्या Balaji hotel circle, Mira road ते Mira Road स्टेशन या मार्गावर मनसेला मोर्चा काढायचा होता. मात्र पोलिसांनी मोर्चाला परवानगी नाकारली. मुख्यमंत्री फडणवीसांनी यासाठी मनसेला जबाबदार धरलं. संघर्ष होईल असा मार्ग मोर्चेकरी जाणीवपूर्वक मागत होते असं कारण त्यांनी दिलं. मनसेनं मात्र हे सगळे आरोप फेटाळले.
ते जाणीवपूर्वक अशा प्रकारचा रूट मागत होते की ज्यातनं कुठेतरी संघर्ष होईल आणि पोलिसांचं म्हणणं असंही होतं की या संदर्भात काही लोकांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही इनपुट्स आले होते की त्यांना त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची काही कारवाई करायची आहे आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढं सांगितलं होतं की जो नेहमी रूट असतो मोर्चाचा तो रूट तुम्ही घ्या, अशा प्रकारचा रूट घेऊ नका. पण त्यांनी त्याला नकार दिला. त्यांनी सांगितलं आम्ही हाच रूट घेणार, दुसऱ्या रूटवर आम्ही काही जाणार नाही. म्हणून पोलिसांनी ती परवानगी नाकारली.
मला स्पष्टपणे सांगायचं आहे की मोर्चाची परवानगी पोलीस द्यायला तयार नव्हते आणि जो रूट बदलण्याचा विषय आहे तो ते आम्हाला सांगत होते घटना घडली मीरा रोडमध्ये, व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला मीरा रोडमध्ये आणि आम्हाला सांगत होते मोर्चा काढा घोडबंदर रोडला. मला सांगा, मीरा रोडमधल्या घटनेचा घोडबंदरला कोणी मोर्चा काढता का? याचा अर्थ तुम्हाला परवानगी द्यायची नव्हती.
पोलिसांनी avinash jadhav यांच्यासह मनसेच्या नेत्यांना पहाटे तीन साडेतीनच्या सुमारास ताब्यात घेत स्थानबद्ध केलं. या सगळ्या कारवाईचा विरोधकांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला.
कोणाच्या दबावाखाली देवेंद्र फडणवीस यांनी या मोर्चाला परवानगी नाकारली? या maharashtra राज्यामध्ये मराठी माणूस मराठी भाषेसाठी मोर्चा काढू शकत नसेल तर मग त्याने हा मोर्चा कुठे काढायचा?
कालपासून मनसेचे जे नेते आहेत, माजी आमदार आहेत, जे कुठले पदाधिकारी आहेत, नाहीतर जे कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते, त्यांना पकडण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे.
अखेर मोर्चाला त्याच मार्गावर परवानगी तर मिळाली. मनसैनिकांना ठाकरेंच्या सैनिकांनी साथ दिली आणि मोर्चा शांततेत पार पडला. सकाळी स्थानबद्ध केलेले कार्यकर्तेही पोलिसांनी सुटका केल्यावर आंदोलनस्थळी पोहोचले.
या मोर्चाच्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासन आणि गृह खात्याचा दबाव होता. सकाळी ज्यावेळेला पोलीस माझ्या घरी आले त्यावेळेला जे कोणी संबंधित अधिकारी माझ्या घरी आलेले, मी त्यांना विचारलं मी मी त्यांना विचारलं की साहेब, मी मोर्चा मराठीसाठी काढतोय आणि मराठीसाठी ज्यावेळेला मी मोर्चा काढतोय त्यावेळेला अधिवेशन चालू आहे maharashtra त, सो याचा त्रास तुम्हाला होणार नाही आहे का? तर ते म्हणाले, अविनाश मला हे सगळं माहिती आहे, पण माझ्यावर खूप दबाव आहे तुला इथनं घेऊन जाण्याच्या बाबतीत.
सर्व मराठी माणसाच्या भावना या अत्यंत तीव्र होता आणि त्या तीव्र भावना असल्यामुळे सर्व सर्वसामान्य मराठी माणूस इकडचा रस्त्यावर उतरला आणि त्यामुळे हा मोर्चा नक्कीच यशस्वी झाला. पोलिसांनी किंवा सरकारने कितीही दडपशाही करायचा प्रयत्न केला तरी सुद्धा जेव्हा मराठी माणूस एकवटतो तेव्हा सरकारला झुकावंच लागतं, हा संदेश या निमित्ताने गेला. त्याबद्दल मी सर्व मराठी माणसाचं अभिनंदन करतो.
दोन दिवसापासून प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरी जाऊन त्या ठिकाणी त्यांना नोटिसा देऊन त्या ठिकाणी काही लोकांना अटक करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला होता. आज तुम्ही बघितले असेल, काहींना नोटीस दिल्या होत्या तडीपारच्या. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर मनमानी करत असाल तर मला वाटतं हा छत्रपती शिवाजी महाराजांचा हा हा maharashtra आहे आणि या maharashtraमध्ये कोणाची दादागिरी या ठिकाणी चालून देणार नाही.
मराठीचा अपमान करणाऱ्या व्यापाऱ्यांना दोष द्यायचा की त्यांना मारहाण करणाऱ्या मनसैनिकांना? मोर्चाची परवानगी न देऊन प्रकरण चिघळवणाऱ्या पोलिसांना दोष द्यायचा की पोलीस काय करतात हे माहितीच नसल्याचं दाखवणाऱ्या गृहमंत्र्यांना, हा खरा प्रश्न आहे. बिहार आणि महानगरपालिकेसाठी हा मुद्दा तापवत ठेवला जातोय असा आरोपही होतोय. मात्र या नादात maharashtraचं आणि मराठी अस्मितेचं फार नुकसान तर होणार नाही ना, याची काळजी सर्वपक्षीय नेते घेतील. Bureau report, A B P Majha.